या गणेशोत्सवात आपल्या बाप्पाच्या आराधनेला द्या सौंदर्य, पवित्रता आणि दिव्यता. दत्त ज्वेलर्स घेऊन आले आहेत बाप्पाच्या स्वागताला खास चांदीची पूजा सामग्री. पवित्र चांदीच्या दुर्वा, गोडवा असणारे चांदीचे मोदक, मनमोहक चांदीची फुलं, सुंदर चांदीचे पुष्पहार, बाप्पाच्या प्रिय वाहनाचे रूप चांदीचा मूषक. तर आजच दत्त ज्वेलर्सला भेट द्या.
येळावीत गणरायाचं आगमन उत्साहात. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. तासगाव तालुक्यातील येळावी इथं गणेश मूर्ती तसेच यासाठी लागणारं साहित्य खरेदीसाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. सर्वांच्या मनात गणरायाचं स्वागत भक्तिमय व सुंदर पद्धतीनं करण्याची ओढ दिसून येते. भाविक भक्तांनी गणपतीची मूर्ती घरी नेत विधिवत पद्धतीनं मूर्तीची प्रतिष्ठापना केली. घरामध्ये गणपतीचं आगमन होत असल्यानं महिलांनी सुंदर रांगोळी काढून सजावट केलेली दिसून येते. गावातील सर्व घरांमध्ये भक्तिमय वातावरण झाल्याचं दिसून येतंय. गावामधील विविध मंडळांनी गणपती बाप्पाचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात केलं. विधिवत पद्धतीनं पूजा व प्रतिष्ठापना केल्याचं दिसून आलं. अनेक मंडळांनी विद्युत रोषणाई व डेकोरेशन करून सजावट केली. गावातील मंडळांकडून विविध सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसाद यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. गावामध्ये व वाडी वस्तीवर अशा प्रकारची गणेश मंडळ असल्यानं सर्वजण एकत्र येऊन भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत आहेत. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.
आणि पूजेसाठी खास चांदीच्या वस्तूंमधून तुमच्या बाप्पाच्या आराधनेला अनोखी शोभा द्या. Sagar Kadam, market yard main gate जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. 9225576657.